केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाचे पडसाद पुणे जिल्ह्याच्या इंदापूरमध्ये उमटले. शहर व तालुक्यातील बहुजन समाज तसेच आंबेडकरवादी अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. अमितशहा यांच्या पुतळ्याची प्रतिकृती तयार करीत त्यांची प्रेत यात्रा काढत शहरातून मोर्चा काढला. अमितशहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत माफी मागा अशी मागणी देखील कार्यकर्त्यांनी केली. त्यानंतर मोर्चा पुणे सोलापूर महामार्गावर आल्यानंतर या ठिकाणी rastaroko करण्यात आला. त्यानंतर त्याच ठिकाणी अमितशहा यांच्या प्रतिकृती पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी बहुजन समाज तसेच आंबेडकरवादी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस फौजफाटा देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधान
विजय असो.
घटनेच्या शिल्पकाराचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा.
1925 पासून संघाच्या स्थापनेनंतर बुद्धिझमच्या विरोधातली खदखद जी आहे ती अनेक वेळा RSSची दिसून आलेली आहे. त्यातूनच अमित शहांनी बाबासाहेबांच्या विरोधामधलं वक्तव्य केलं. त्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं की आपण चुकलं, त्यावेळेस त्यांनी सावरून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु ती 60, 70, 80 वर्षाची, 100 वर्षाची ती खदखद आहे RSSची, ती समोर आलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की बीडला म्हणजे दिवसाआड एक बलात्कार होतोय, 100 मर्डर झाले अशी माहिती समोर आली आहे आणि हे सगळे मर्डर राजकीय वरदहस्तातून झाले आहेत, याचा आम्ही निषेध करतो. आणि तिसरा मुद्दा आहे की फडणवीसांनी जी आता माहिती दिली विधानसभेमध्ये, त्याच्यामध्ये फडणवीस असं म्हणतात की जो सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू आहे तो हार्ट अटॅकने झालेला आहे. अरे, पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय की मल्टिपल इंजुरीज, अनेक जखमा झाल्या, अनेक मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. आणि फडणवीस तुम्ही सांगता राव, किती खोटं बोलताय तुम्ही, आत्महत्या केली पाहिजे इतकं तुम्ही खोटं बोलताय राव. आम्हाला माहिती आहे चौकशी आयोगासमोर कोरेगाव भीमाच्या काय सुरू आहे. इथं तुम्ही इतक्या धादांतपणे खोटं बोलताय की आम्हाला लाज वाटायला लागली की महाराष्ट्राने इतका नालायक मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आम्हाला दिलेला आहे, इतका मूर्ख आणि खोटारडा मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिला आहे. आम्हाला लाज वाटायला लागली की आमच्या राज्याचा शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा खोटारडा आहे. जगामध्ये आमची इज्जत जायला लागली राव फडणवीस साहेब तुमच्यामुळं.
तुम्ही या दोन प्रकरणावरच राजीनामा देण्याच्यासाठी पात्र आहात. फक्त या दोन म्हणजे मस्साजोगचं प्रकरण आणि परभणीचं प्रकरण, या दोन प्रकरणाच्या आधारेच तुम्ही राजीनामा देण्यास पात्र आहात. तुम्ही राजीनामा द्या.